समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील दरजाई दिवडी रोड कदमवस्ती येथील प्रगतशील शेतकरी युवा उद्योजक राहुल भानुदास कदम आणि श्रीमती बेबीताई भानुदास कदम यांनी नव्यानं बांधलेल्या आबांचा आशिर्वाद या वास्तूचा गृहप्रवेश आणि सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी वडूज बाजार समितीचे माजी सभापती सी एम पाटील, खटाव पंचायत समितीचे माजी सदस्य यशवंत बाबा आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार गोडसे, शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे उपअभियंता चंद्रकांत मोरे, वसई भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रमेश काशीद, प्रभाग अध्यक्षा सोनाली जाधव, जवाहर ग्रामीण पतसंस्थेचे शाखा प्रमुख सुभाष रोमन, पोलीस अधिकारी राजेंद्र कदम, बाळासाहेब बोटे, रुपाली फडतरे, उमेश देशमुख, माजी सरपंच बाळासाहेब सुकंडे, रमेश गायकवाड, शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष अमोल ढगे, नंदकुमार खोत, अतुल जाधव, हंसराज गोडसे, सागर पाटील, सागर पोळ, अमर सावंत, आनंदराव जाधव, प्रवीण थोरात फौजी, पैलवान कन्हैया माने, अजित पाटोळे, भरत चव्हाण, सागर काळे फौजी, राजेंद्र फडतरे, आनंदा बागल, विजय पाटोळे, कुमार बोटे, संतोष मांडवे, बंटी पवार, विश्वजित बोटे, आबासो माने, भरत चव्हाण, सुहास हत्तीगोटे, तंटामुक्ती अध्यक्ष अविनाश कदम, ग्रामपंचायत सदस्य कविता फडतरे, बाळूताई फडतरे, सुवर्णा पाटोळे, दैवता कदम, अश्विनी खुळे, प्रशांत घाडगे, युवा उद्योजक संदेश बोटे, शैलेश कदम, पांडुरंग बोटे, दादासो बोटे, जितेंद्र पवार, कुणाल लावण, जयवंत बोटे, अनिल बोटे, बबन रोमन, संदीप बोटे, नितीन जाधव, अशोक कदम, सोनू घाडगे आदींसह जय हनुमान तालीम संघ वडूज खटाव तालीम संघाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कदम वस्ती, पवार वस्ती, काटकर वस्ती, बोटे वस्ती, यादव वस्ती, खामकर वस्ती, कदम परिवार आणि दररोज दरजाई ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत राहुल कदम, उषा कदम यांनी केले. सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी तर आभार प्रवीण कदम यांनी मानले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, दरजाई.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.